आज 1 तारीख आहे आणि उद्या 2 तारीख. उद्याचा दिवस हा सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी आणि संपूर्ण महाराष्ट्रासाठी अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. मागील काही दिवसापासून या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नगरपालिका आणि नगर परिषदेच्या इलेक्शन संदर्भात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये इलेक्शनमध्ये सर्वच पक्ष रणांगणामध्ये उतरलेले आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 4 ठिकाणी नगरपालिका इलेक्शन आहे आणि उद्याच्या इलेक्शनच्या निमित्ताने आज ही पत्रकार परिषद आहे. मी एक भारतीय जनता पार्टीचा सेवक आणि भारतीय जनता पार्टीचा एक मी छोटासा कार्यकर्ता आहे. मी सर्व माझ्या जनतेला एक भावनिक आवाहन करण्यासाठी या ठिकाणी सावंतवाडीमधील जनसेवा आमच्या ज्या कार्यालय आहे भारतीय जनता पार्टीचं, या ठिकाणी मी आपल्या सर्वांना एक आवाहनासाठी बोलवलेलं आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अनेक वर्ष मी व आमचे सर्व सहकारी भारतीय जनता पार्टीचे कार्य करत आहेत. सावंतवाडीतील माझ्या सुज्ञ आणि प्रामाणिक जनतेला, माझ्या सर्व व्यापारी बांधवांना, हिंदू असतील, मुस्लिम असतील, ख्रिश्चन असतील, सर्व धर्मातील वाणी समाज असेल, चर्मकार समाज असेल, सर्व समाजांना माझं एक भावनिक आवाहन आहे. मुस्लिम समाज असेल, या ठिकाणी सावंतवाडीची सर्व धर्मातील मंडळींना मी एकच विनंती करतोय. मागच्या ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरमध्ये विधानसभेचं इलेक्शन झालेलं होतं. मी मागच्या एक वर्षापूर्वी आव्हान त्यावेळी सुद्धा इलेक्शनला केलं होतं. काही कारणास्तव काही गोष्टी होत नाहीत, परिस्थितीनुसार माणसाला बदलावं लागतं. परंतु आज पूर्ण देशामध्ये, राज्यामध्ये, केंद्रामध्ये, गावोगावी पंचायतपासून दिल्लीच्या PMO ऑफिसपर्यंत संपूर्ण भारतीय जनता पार्टीची सर्व राज्यांमध्ये सत्ता आहे. आज मला एक खात्री आहे की काही दिवसापूर्वी बिहारमध्ये इलेक्शन झालं होतं आणि इलेक्शनच्या आदल्या दिवशी आणि रिझल्टच्या दिवशी सकाळी असं वाटलं होतं की ते जनता दल आणि लालू प्रसाद यादव यांचं सरकार येणार. रिझल्ट ज्या दिवशी सकाळी 10 वाजता संपूर्ण ओपन झाला आणि 11 वाजतापर्यंत वातावरण पाहिलं तर संपूर्ण भगवामय भारतीय जनता पार्टीचं बिहारमध्ये वातावरण झालं.
सावंतवाडीमधील परिस्थिती बरोबर एकदम सेम आहे. सावंतवाडीतील संपूर्ण माझे लाडके बांधव आहेत, तरुण युवक आहेत, महिला आहेत, ज्येष्ठ आहेत, सर्व धर्मातील व्यक्ती आहेत, त्या सर्वांना मी पुन्हा आवाहन करतोय की ह्यावेळी भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व नगरसेवक यांना खूप चांगल्या मताधिक्याने आपण निवडून देणार याची मला पूर्ण खात्री आहे. वातावरण हे भारतीय जनता पार्टीच्या बाजूने आहे. संपूर्ण सावंतवाडी असताना म्हणा, वेंगुर्ल्यातील सर्व मंडळींना किंवा इतर सर्व नगरपालिकेतील मंडळींना माहिती आहे, या ठिकाणी देशाचे पंतप्रधान लाडके नरेंद्रभाई मोदी साहेब, या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सर्वांचे लाडके देवाभाऊ, त्याचप्रमाणे आमचे सर्वांचे लाडके प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब आणि आमचे लाडके पालकमंत्री नितेशजी राणे साहेब, सन्माननीय नारायणरावजी राणे साहेब, या सर्वांच्या आशीर्वादाने ही सर्व मंडळी भारतीय जनता पार्टीलाच मतदान करणार आहेत याबद्दल आम्हाला खात्री आहे. परवाचा जो विजय दिसेल तो भारतीय जनता पार्टीचा सकाळी 11 वाजता विजय झालेला नक्की दिसेल. हा विजय फक्त कमी मार्काने नाही तर जास्तीत जास्त मताधिक्याने आम्हाला विजय नक्की आम्ही पाहणार आहोत. माझ्या सावंतवाडीतील सुज्ञ जनतेला मी आवाहन करतोय, मी विनंती करतोय, मी नतमस्तक होतोय, माझ्या जनतेला नतमस्तक होतोय. मी त्यावेळी सुद्धा नतमस्तक झालो होतो, आजही मी नतमस्तक होतो. पुन्हा ही वेळ पुन्हा येणार नाहीये. वेळ ही एकदा गेल्यानंतर ती पुन्हा येत नाहीये. 20 ते 25 वर्ष मी कोणावरही, पत्रकार बंधूंना सांगतो की मी कोणावरही टीका करणार नाही. पहिल्या दिवसापासून मी मागच्या वर्षीपासून आजपर्यंत मी नो कॉमेंट्स ठेवले. मी माझ्या आयुष्यात कोणावरती टीका टिप्पणी केलेली नाहीये आणि टीका टिप्पणी करणारही नाही. कुठल्या पत्रकार बंधूने चुकून जर हेडिंग लावलं असेल तर माफ करा, परंतु मी चुकीचा मेसेज, माझ्यापेक्षा वयाने जास्त मंडळी आहेत त्यांच्यावरती मी केव्हा आदरानेच बोलतोय, आदरानेच बोलत जाणार आहे. ज्याच्या नशिबामध्ये असेल ते होत राहील, परंतु ही विकासाची लढाई आहे. आपण विकासावरती पाहूया आणि बोलूया. पूर्ण देशभर जगामध्ये आणि राज्यात, इतर राज्यात मी फिरत असतो. भारतीय जनता पार्टीने दिल्लीमध्ये आपला भगवा फडकवलेला आहे, सगळ्या राज्यामध्ये फडकवलेला आहे. देवाभाऊंच्या एक कुशल आणि प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेबांच्या कुशल नेतृत्वाखाली आमचा सर्वांचा विश्वास आहे. सन्माननीय प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेबांचा हा बालेकिल्ला आहे. मला पूर्ण खात्री आहे की आपली सावंतवाडीची जनता ही भारतीय जनता पार्टीच्या बाजूने राहील.
आज या ठिकाणी व्यापारी असतील, या ठिकाणी असंख्य व्यापारी, नंतर इतर तरुण वर्ग असेल, यांना एकच माहिती आहे की या ठिकाणी भारतीय जनता पार्टी भविष्यामध्ये चांगले रोजगार, रोजगाराच्या संधी आणि इथे चांगले चांगले व्यवसाय आणण्याची ताकद ही भारतीय जनता पार्टीमध्ये आहे. या ठिकाणी मेडिकल आणि हॉस्पिटलची खूप मोठी कमतरता आहे. बांबोळीशिवाय आपल्याकडे कोणता पर्याय नाही आहे. आता ठीक आहे, दरवेळी आपण सर्वजणच मल्टी स्पेशालिस्ट हा शब्द वापरून लोकांना आपण फसवणूक करत असतो. माझं एक विनंती आहे, आपण टीका अशी नाही, पण आपण एवढे मोठे आमदार खासदार झाल्यानंतर प्रत्येकाने जर ठरवलं, मी विरोधक केव्हा म्हणत नाही, पण माझ्या समोरची जेवढी मित्रमंडळी आहे त्यांनी आणि आम्ही एकत्र जर ठरवलं तर नक्कीच या ठिकाणी सावंतवाडीमध्ये विकासाची गंगा आपण आणू शकतो. आपण गोवासारख्या आंतरराष्ट्रीय राज्याला जोडून आहोत. गोव्यामध्ये आज 1000 हॉटेल्स आहेत, आपल्याकडे हॉटेल्ससुद्धा नाही आहेत. ही आणण्याची धमक आमच्या भारतीय जनता पार्टीमध्ये आहे. हीच ती वेळ, ही वेळ पुन्हा आपल्या मित्रांनी, आमच्या बांधवांनी, आमच्या भगिनींनी, माझ्या सावंतवाडी वासियांनी किंवा इतर नगरपालिकेतील सर्व मंडळींना मी आवाहन करतो. मी स्वतः जबाबदारी घेतोय, मी जबाबदारीने बोलतोय की भारतीय जनता पार्टीमध्ये विशेष लक्ष हा या सावंतवाडी नगरपालिकेवरती आहे. भारतीय जनता पार्टीचं एकच ध्येय आहे, पुढील 5 वर्षाने आम्हाला मतदान घाला किंवा मतदान करा म्हणून सांगायची वेळ येणार नाही आहे. माझी विनंती एवढीच आहे माझ्या सर्व मंडळींना, सावंतवाडीवासियांना, मी स्थानिक राहायला सावंतवाडीमध्ये आहे, 24 तास मी हजर आहे. मी लोकांसाठी मी कार्य करण्यासाठी मी मागच्या वर्षी इलेक्शनमध्ये पडल्यानंतर सुद्धा लोकांच्या मध्येच आहे. पडलेला उमेदवार लोकांमध्ये आहे आणि निवडून आलेले उमेदवार कुठे आहेत हे तुम्ही बघायचं आहे पत्रकार बंधवांनी. दर महिन्याचा, दर वर्षाचा ऑडिट आपण पत्रकार बंधूंनी करण्याचं गरजेचं आहे. पत्रकार बंधूंना आपणाला सुद्धा मुलं असतील, आज 5-10 वर्षांनी ते ज्यावेळी वयामध्ये येतील त्यावेळी त्यांना नोकरी धंद्याचा प्रश्न उद्भवतो, तेव्हा आपल्या आईला काय बोलावं हे आपल्या आईवडिलांना कळत नाही. रोजगाराची संधी शोधायची असेल तर मुंबई, गोवा, पुण्याशिवाय मार्ग नाही. आज मोपा एअरपोर्ट सारख्या ठिकाणी आपली सर्व मुलं कामाला लागली. असंख्य मुलं सकाळी 5 वाजता उठून ज्यावेळी जातात ते रस्त्यामध्ये त्या ठिकाणी त्यांची ॲक्सिडेंट झालेली आम्ही पाहिलेली आहे. त्यावेळी त्या मातेला, त्या आईला काय परिस्थिती तिच्यावर उद्भवते हे आम्ही डोळ्याने पाहिलेलं आहे. माझी समस्त सावंतवाडी वासियांना, माझ्या सर्व गोरगरीब जनतेला, व्यापाऱ्यांना, सुशिक्षित वर्गाला, डॉक्टर, वकील, सर्व क्षेत्रातील मंडळींना मी हात जोडून पुन्हा एकदा विनंती करतोय की भारतीय जनता पार्टी ही महाशक्ती आहे. भारतीय जनता पार्टी हे देशात, राज्यात आणि केंद्रात सर्व ठिकाणी आहे. आणि या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आमच्या या नगर परिषदेवरती नक्कीच आपण सर्वांनी सहकार्याने खूप चांगल्या प्रकारे मताधिक्य आम्हाला मिळेल. आमचे नगराध्यक्ष, नगरसेवक हे चांगल्या मतदानाने निवडून येतील, याच्यासाठी आपण सर्वांनी आशीर्वाद द्यावा हीच मी पुन्हा एकदा प्रामाणिक भावनेने मी तुम्हाला सर्वांना आवाहन करतोय.
माझ्या या पत्रकार परिषदेमध्ये मी टीका टिप्पणी टाळतोय. मी कायमस्वरूपी एकच सांगतोय, आपण जे टीका करतात त्यांना माझं आव्हान आहे, 3 तारीख झाल्यानंतर आपण सर्वांनी एकत्र राहूया. गुलाल तर आमचा भारतीय जनता पार्टीचाच असेल, परंतु या सावंतवाडीमध्ये विकासाच्या दृष्टीने आपण चांगलं कार्य करूया. सावंतवाडीची नगरपालिका ही आपण बारामती असेल, पिंपरी चिंचवड असेल, मुंबईच्या दिशेने आपण वाटचाल करूया. चांगल्या प्रकारे आपण स्पर्धा बाहेरच्या राज्यांशी करूया, बाहेरच्या जिल्ह्यांशी करूया, स्पर्धा आपल्या आपल्यात करूया नको. कोण काय करतो, कोण बोलतो काय, ह्याच्यावर मला काय बोलायचं नाही. मला एकच बोलायचं आहे विकासावरती. या ठिकाणी 3 तारीखला गुलाल उधळल्यानंतर संध्याकाळी सुद्धा मी या ठिकाणी पत्रकार परिषद घेणार आहे. आपण सर्वांनी यायचं आहे. आमदारकीला निवडणुकीमध्ये हार जरी झाली तरी मी लोकांमध्ये बसणारा कार्यकर्ता आहे. माझ्याकडे कोणतंही पद नाही आहे. मी छोटासा सैनिक म्हणून भारतीय जनता पार्टीचं कार्य करतोय, परंतु माझ्यावरती आणि माझ्या सर्व नेत्यांवरती, भारतीय जनता पार्टीवरती सर्व मंडळींचा, सर्व ग्रामस्थांचा, सर्व आमच्या सावंतवाडी वासियांचा विश्वास आहे. या ठिकाणी आपणाला सर्वांना विनंती करतो की सावंतवाडी वासियांना आपण पत्रकार बंधूंनी सुद्धा आवाहन करणं गरजेचं आहे. आणि ह्यावेळी 20 वर्ष 25 वर्ष सत्ता एकाच माणसाकडे किंवा एका व्यक्तीकडे तुम्ही दिलेली आहे. ह्यावेळी तुम्ही एकदा भारतीय जनता पार्टीकडे सत्ता देऊन पहा. मी तुम्हाला खात्री देतो, आमचा नगराध्यक्ष किंवा नगरसेवक नॉन करप्टच असतील. त्या ठिकाणी डेव्हलपमेंटच्या दिशेनेच आमची वाटचाल असेल आणि पुढील 5 वर्षांनी मतदान घाला म्हणून सांगायची गरज नाही, एवढी परिस्थिती आम्ही आणून दाखवणार. एवढं मी माझ्या सावंतवाडीवासियांना किंवा वेंगुर्ला किंवा इतर सर्व नगरपालिकांसंदर्भात मी बोलतो.